प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत lagna nantar hoilach prem या मालिकेचा रिव्ह्यू. तर आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. lagna nantar hoilach prem ही नवीन मालिका आपल्या भेटीस आलेली आहे आणि ह्या मालिकेमध्ये असा ट्विस्ट येणार आहे की पार्थला नंदिनी ची जोडी दाखवलेली आहे, तर जीवाला काव्याची जोडी असणार आहे. अशा दोन जोड्यांचं इथे प्रेम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, इथे आता सुमनचा फोन आलेला असतो नंदिनीला आणि ते असं म्हणत असते की तू लवकरात लवकर इकडे ये, कारण जी कुशल जो असतो, कुशलची जी गर्लफ्रेंड आहे, तर असं त्यांचं म्हणजे कुशलचं लग्न ठरलेलं असतं सरिताबरोबर आणि सुमनशी त्याने लग्न न करता सरिताबरोबर लग्न करण्याचा निर्णय अचानक घेतल्यामुळे ती आता खूपच इमोशनल झालेली असते आणि ती फायनली आता आत्महत्या करण्यासाठी त्याच्यामुळे प्रवृत्त झालेली असते. आणि इकडे आता नंदिनीला फोन आलेला असतो की असं प्रकरण आहे, तेव्हा तूच इथे येऊन ते सॉल्व कर. आणि खरोखर नंदिनी ही इमर्जन्सीमध्ये सुमनला वाचवण्यासाठी जात असते, पण जाताना तिने इथे पार्थची मदत घेतलेली आहे आणि पार्थसुद्धा तिला शेवटपर्यंत साथ देताना दिसतोय. एक अनोळखी व्यक्ती अचानक भेटते आणि तिला असं साथ दिल्यामुळे, ज्याचं नावही आपल्याला माहिती नाही आहे, अशा प्रकारे त्यांची पहिल्यांदा भेट होते, ती म्हणजे नंदिनी आणि पार्थची. आणि पार्थला पण असं वाटतं की आता खरंच अशी वेळ आहे की मी हिला मदत करावं, म्हणून तो सुद्धा तयार झालेला असतो. तर पुढे आता सुमनला वेळेवर जाऊन तिने ते लग्न मोडलेलं असतं सरिताबरोबर कुशलचं, कारण ती सगळ्या लोकांसमोर तिथे गणपती मंदिरामध्ये जाते आणि पार्थसुद्धा तिच्याबरोबर असतो. आणि मग नंदिनी म्हणते की हे बघा, हे लग्न नाही होऊ शकत, कारण कुशल गेल्या 3 वर्षांपासून सुमनच्या प्रेमात होता. <coughs> सॉरी, तर 3 वर्षापासून तो सुमनच्या प्रेमात होता आणि अचानक त्याने आता असं लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे मला माहिती आहे, मला माफ करा. आणि सरिताची पण ती माफी मागते आणि म्हणते की हे बघ, माझा असा उद्देश नाही आहे की तुझं लग्न मोडावं, पण सत्य तर हे आहे की कुशल दुसऱ्या कोणत्या तरी मुलीवर प्रेम करतो आणि अचानक त्याने तुझ्याबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे. तर मला असं वाटतं की जी गोष्ट खरी आहे, जे प्रेम खरं आहे, ते त्यांचं त्यांना मिळावं, दोन जीव एकत्र यावे आणि ते खऱ्या मनाने तुझ्याबरोबर लग्न करून तो कितपत योग्य आहे किंवा त्याला कितपत सुख मिळणार आहे हे मला माहिती नाही आहे, पण सध्या सुमनची कंडिशन पण तू लक्षात घे, असं खूप काही ती समजावते. आणि त्यामुळे आता नंदिनीच्या बाजूने सगळेजण तयार होतात की खरंच ह्या मुलीचं बरोबर आहे, आता ही वेळ आहे की हे लग्न मोडायलाच पाहिजे, कारण असं असताना सुद्धा एका दुसऱ्या मुलीचं आयुष्यसुद्धा याच्यामुळे बर्बाद होणार आहे आणि असं होता कामा नये. आणि हे सगळं लांबून पार्थ पाहत असतो आणि त्याला ना नंदिनीचे विचार खूप आवडतात. नंदिनीने जे काही केलेलं असतं त्याला तो सुद्धा आता तयार झालेला असतो की नंदिनीने योग्य निर्णय घेतला आणि हे लग्न मोडले तर ही चूक नाही आहे, तर हे योग्यच आहे, असं तो सुद्धा मनात विचार करत असतो. आणि मग सगळेजण तिथून जे काही पाहुणे आलेले असतात ते सुद्धा आता लग्न मोडल्यामुळे निघून जातात. आणि सरिताला सुद्धा इथे वाईट वाटत नाही. ती उलट नंदिनीला म्हणते की खरंच नंदिनी, तू वेळेवर आलीस आणि माझं आयुष्य वाचवलंस. उद्या काय माहिती माझं आणि कुशलचं जमलं असतं, कारण कुशलच्या मनात सुमन होती आणि उगाच मी यांच्यामध्ये इंटरफेअर केल्यासारखं मला वाटलं असतं आणि तू वेळेवर येऊन खरंच खूप चांगलं केलं, असं आता सरितासुद्धा नंदिनीला म्हणत असते. तेव्हा ते सगळं प्रकरण इकडे जीवा आणि काव्यासुद्धा पाहत असते. तेव्हा जीवा म्हणतो की काय सॉलिड पोरगी आहे यार ही. तेव्हा त्याला माहितीच नसतं की ही काव्याचीच बहीण आहे. आणि मग काव्या म्हणते की तू ज्या मुलीबद्दल बोलतोयस ना ती कोण आहे माहिती आहे का? माझी मोठी बहीण आहे. तेव्हा जीवाला खूप आनंद होतो. तो म्हणतो की खरं बोलतेस का तू? तुझी बहीण आहे का ही? अगं मग आपल्या लग्नाला काही प्रॉब्लेम होणार नाही आहे पुढे जाऊन, कारण हिने तर एक लग्न जोडलं, ज्याचं खरं प्रेम आहे ते त्याला मिळवून दिलं, मग आपलंसुद्धा प्रेम आहेच. मग आता तुझी बहीण तयार आहे वाटतं, आमचं लग्न लवकरच होईल असंच वाटतंय. पण काव्या म्हणते की इतका उतावळा होऊ नकोस हा शिवा, मी इतक्या लवकर तुझ्याबरोबर लग्न नाही करणार. एकतर तुला माझ्या घरी येऊन माझ्या घरच्यांसमोर मागणी घालावी लागेल, माझ्या आईवडिलांना तयार करावं लागेल, तेव्हाच मी तुझ्याबरोबर लग्न करेल, असं आता काव्या म्हणत असते. आणि मग आता काव्या म्हणते की माझी बहीण बघितली ना कशी आहे ते, अरे ती इतक्या नाजूक फुलासारखी आहे ना, पण जर कोणी वाटेत आलं ना तिच्या तर मग माहिती नाही तिचं असं रूप होतं ना की तू ते नाजूक फूल कधी तुटून पडतं ना हे तुलासुद्धा कळणार नाही, असं ती म्हणत असते. तर आता शिवा म्हणतो की किरेट आहे, पण काय बोलली ती फाडफाड आणि एक लग्न मोडलं, किती आश्चर्याची गोष्ट आहे. तो सारखं सारखं नंदिनीबद्दलच बोलत असतो. आणि इकडे आता नंदिनी सगळ्यांचे आभार मानून जाणार असते तर पार्थ तिला आवाज द्यायचा प्रयत्न करतो. तर आता पार्थ म्हणतो की शिट यार, ही मुलगी कोण होती, मी हिला हिचं नावसुद्धा नाही विचारलं. म्हणून आता तो मागे मागे येत असतो आणि तिला म्हणतो की एक मिनिट, एक्सक्यूज मी, मी तुम्हाला हेल्प करू शकतो का? तुम्हाला कुठे सोडायचे? शांत बस ना, बोलू नको मध्ये, थांब जरा.
Ice cream.
तर तो म्हणत असतो की तुम्हाला काही हेल्प हवी आहे का, मी तुम्हाला ड्रॉप करू का? पण नंदिनी म्हणते की नाही, मी जाईल रिक्षाने, असं म्हणून ती आता जात असते. पण पार्थला पुन्हा आठवतं की अरे हिला नाव तरी विचारायला पाहिजे होतं आणि म्हणून तो पुन्हा तिच्या मागे जायला लागतो. पण रिक्षा तोपर्यंत निघून गेलेली असते आणि नंदिनीसुद्धा रिक्षामध्ये तिला पार्थचा चेहरा दिसतो की एक अनोळखी व्यक्ती अशा प्रकारे मला मदत करेल असं वाटलंच नव्हतं. कसं आहे ना तो मुलगा, पण तो कोण होता, मी त्याला नाव पण नाही विचारलं. तर इकडे पार्थ पण म्हणत असतो की मला हिचं नाव विचारायचं होतं पण रिक्षा तर निघून गेली. आणि मग त्याला पण खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे काव्य आणि
Where is my sketch pen? Please give me.
मला नाही माहिती कुठे.
Okay, yeah. I found it. Bye
तर आता काव्य आणि शिवाचं भांडण चालू असतं, कारण काव्या म्हणत असते की तू माझा नंबर कविराज म्हणून सेव्ह केला आहे का? मग आता शिवा म्हणतो की अगं केलाय म्हणून काय झालं, तू माझा नंबर काय म्हणून सेव्ह केलाय? जीवा म्हणत असतो की जीविका, असं म्हणजे जीवाचं जीविका केलेलं असतं काव्याने, म्हणून त्या दोघांमध्ये भांडणं होत असतात. तर मग आता माघार ही काव्याच घेते आणि म्हणते की बास्कर तुझं नाटक आता किती बोलणार आहेस तुम्हाला, म्हणे लग्न करायचं आत्तापासूनच भांडायला तयार झालाच असं. तर दोघं जण फोनवरती बोलत असतात. आणि मग त्यानंतर आता इकडे म्हणजे काव्याचं जे पुस्तक असतं MPSCचे हरवलेलं असतं आणि म्हणून ती नंदिनीला विचारते आणि नंदिनी तिच्या छोट्या बहिणीला विचारते आणि त्या तिघींमध्ये भांडण चालू असतं. तर ते तिघी एकमेकींवर असं जुंपूनच पडलेलं असतं. तेव्हा नंदिनी म्हणते की बास करा ना आता, किती भांडणार आहात, काय चाललंय तुमचं? अगं आता आपण एकत्र आहोत पण उद्या काय माहिती, लग्न झालं ना की कोण कुठे असेल आणि कोणाला वेळ मिळेल नाही मिळेल हे सुद्धा कळणार नाही, असं ते म्हणत असतात. तर असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो. आता नंदिनीला सारखं सारखं पार्थचीच आठवण येत असते. तर पार्थ हा ऑफिसचं काम करत असतो, पण त्याला परत तीच नंदिनी आठवते आणि तो ऑफिसमध्ये जायला कारमध्ये बसतो आणि विचार करत असतो की काल ह्याच वेळेला मला असं जाताना ती मुलगी भेटली होती आणि मग ती मुलगी मला आज पुन्हा भेटायला पाहिजे, मला तिचं नाव विचारायचे असं म्हणून गाडी तो स्टार्ट करतो आणि थोड्याच अंतरावर पुढे जातो. तर त्याला खरोखर नंदिनी एका मुलीसोबत बोलताना दिसते आणि ह्यावेळेस तो न घाबरतो गाडीमधून उतरतो आणि नंदिनीला म्हणतो, एक्सक्यूज मी, ओळखलत का, आपण काल भेटलो होतो.
Excuse me.
तेव्हा आता नंदिनी पण खूप खुश होते त्याला पाहून आणि म्हणते की अच्छा, काल तुम्ही मला भेटला होतात ना, खरंच बरं झालं भेटलात, मला तुम्हाला आहे ना तुमचं नाव विचारायचंच राहून गेलं. म्हणजे दोघांच्याही मनात एकच प्रश्न असतो आणि म्हणून मग दोघंही खूप खुश असतात. तर प्रेक्षकांनो, आता त्या दोघांमध्ये काय चर्चा होणार आहे आपण हे उद्या पाहणार आहोत. पण पुढील भागामध्ये असं बघायला मिळतं की पार्थ घरी असतो आणि तो शिवाला म्हणजे जीवाला म्हणत असतो की काल ती मुलगी भेटली ना, तिचं मला नाव, तर मला तिचं नावच विचारायचं राहिलं. तेव्हा जीवा म्हणतो की अरे त्या मुलीचं नाव नंदिनी आहे, तुला माहिती ती नंदिनी म्हणजे कोण आहे? तेव्हा आता काव्याबद्दल त्याला काही सांगायचं नसतं म्हणून तो गप्पच बसतो. पण शिवा इकडे पार्थ म्हणतो की तुला काय माहिती तिचं नाव नंदिनी आहे ते, आणि तो गप्पच बसतो, कारण आता त्याला माहिती नाही आहे की नंदिनीच्याच बहिणीबरोबर त्याचं प्रेम प्रकरण चालू आहे ते आणि त्याला ते सांगायचं पण नाही आहे. पुढे आता सौम्या हिला सुद्धा पार्थ खूप आवडतो, पण पार्थला आता नंदिनी आवडते. तर याच्यामध्ये विलन पण दाखवली ती आहे सौम्या आणि आता तिने इतके सारे फोटो लावून ठेवलेले आहेत पार्थचे. ती पार्थवर खूप प्रेम करते आणि पार्थला मिळवण्यासाठी ती काहीही करू शकते. तर पुढे आता नंदिनी आणि सौम्या असे यांच्या दोघींमध्ये क्रॉस कनेक्शन असणार आहे. तर असं जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रेक्षकांनो, पाहत रहा lagna nantar hoil prem आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.